जय भीम आजी. <laughs> जय भीम. अं, नाव काय आपलं आजी?
शेवंताबाई गजबे.
गावाचं नाव?
तळेगाव दशासर, दशासर बोलते.
हा हा हा. अच्छा अच्छा.
तळेगाव दशासर आहे बाबा आमच्या गावाचं नाव.
वा वा वा, जय भीम.
जय भीम.
तर हो का आजीनं या गावाला मी प्रबोधन करायला आलो तर ह्या मला मला आईसारखं यांनी प्रेम लावला, जीव लावला.
हां. हां.
तर खरोखरच एवढी व्यवस्था या आजीनं केली. अं, आज खरं आजीच्या इथं आमचं जेवण झालं, भोजन झालं. तर खूप अं, आम्ही बसून जेवण घेतलं आई आजी. हं, असं आहे. तर खरोखरच असे फार अं, माणसं खूप कमी आहेत. आज यांना पाहून आम्हाला आमची आजी आठवली आहे. आजी आठवली खरोखरच, खरोखरच. हं. अं, आजी रोजचं इथं ग्रंथ चालू आहे ना?
हो हो, ग्रंथ चालू आहे बाबा.
हा, ग्रंथ चालू आहे.
ग्रंथ चालू आहे, ग्रंथात जातो.
हा हा हा.
हो हो, ग्रंथात जातो.
अं, वा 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 वा.
दररोज जातो ग्रंथात.
ग्रंथात जातात, अं, प्रबोधन रोजच्या रोज हे करतात.
हो. हा हो हो.
अं, तीन वर्ष म्हणजे महिन्याचा इथं महिला बाराच्यातच भोजन देतात.
हो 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 हो.
हं?
तीन महिन्याचे तीन महिन्याचे ते हे धरले आहे ना ते ना.
बर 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 बर.
आपले उपासक उपासिका आहेत ना, कामाला जातात तरी अकरा वाजता जेवण करतात.
हां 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 हां.
हो. मी तर नाही करत बाबा, माझ्यानं नाही होत.
अच्छा. बापरे.
हो, मी नाही करत, माझ्याच्यानं नाही होत करणं.
<laughs> हां हां हां. हो, नाही होत. बरोबर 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 आहे ना. हं. फक्त दोन मिनटं बोलायचं आपल्याला आणि हे करायचं आता यूट्यूबला टाकायचं.
हां हां.
हं, हं.
तर तीन महिन्याचं हे आहे वर्षवास. तर बाया पकडतात, आपण ग्रंथात जा, तिथं ग्रंथात ऐका, प्रसादी न्याव कधी उदबत्ती क न्याव कधी नाही न्याव, मोमबत्ती उदबत्ती नेतो आपण आणि बुद्धाला आणि बुद्ध वंदन करतो.
हां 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 हां. वा. बरोबर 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 बरोबर. वंदन करतो. वा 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 वा.
एवढं आहे आपलं.
बघा आजी रोज जातात, यांच्या सुनबाई जात्यात रोज आणि खरोखर सगळेच इथले उपासक उपासिका जात्यात, वंदन करत्यात.
हो हो हो, सगळे जाते. हां हां.
एवढं स्वच्छ विहार ठेवतात.
हां हां, स्वच्छच आहे.
घर सुद्धा एवढं स्वच्छ नसतं, पण एवढं हे विहार स्वच्छ ठेवतात ते खरोखरच. आजी इथं अष्टांगण लावतात का नाही?
हा, अष्टगंध लावतात ना. हा.
अष्टांगणाचं काय महत्व सांगता येतंय का?
नाही.
हां, कारण आज आमच्या मराठवाड्यामध्ये निळी लावतात, पण इथं अष्टांगणाला महत्व आहे का नाही बरं?
हा, अष्टगंधच पाहिजे. आमच्या घरी डब्बा भरून आहे, अजून पण आहे.
अष्टांगण अष्टांगण का म्हणजे गौतम बुद्धाचं प्रतीक आहे वाटतं ते.
हा हा हा, आम्ही प्रत्येक आहे, प्रत्येक गौतम बुद्धाला आम्ही फक्त त्यांच्या पायाला आणि त्यांच्या हातालाच लावतो, त्याच्या कंपाळाला नाही लावत.
हां. बर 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 बर.
हां, त्याच्या पायाला हातालाच लावतो.
फक्त पायाला आणि हाताला लावतात आणि आपण हे लावायचं.
हां, आपणही लावायचं आणि बाबासाहेबाला कपाळाला लावतो.
वा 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 वा.
हो, बाबासाहेबाला कपाळाला लावतो.
कारण विहारामध्ये रोज लावलं जातं हे आहे ना?
हां, हो, रोज लावलं जाते. हो हो.
हां, विहारात रोज महिला लावतात आणि अष्टांगण लावून हे घेतात. कारण आमच्या मराठवाड्यामध्ये निळी लावतात जास्त.
हां, आमच्या इकडे नीळ म्हणजे चौदा एप्रिलला वापरतो आम्ही.
फक्त चौदा एप्रिलला.
फक्त चौदा एप्रिलला नीळ वापरतो, अशी नेहमी नेहमी नाही वापरत.
वा वा वा. बाप. वा वा. म्हणजे तुमचा डबाभर अष्टांगण आहे का?
हां हा हा, आहे ना आपल्या घरी.
वा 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 वा.
हा, आहे ना आपल्या घरी अजून.
<laughs> काय करता?
लावतो ना अष्टगंध तुम्हाला.
हो हो का बघा आई आजी मला अष्टांगण लावायला आता बघा. हं. कारण बघा मित्रांनो, क कशी परंपरा, आज बुद्धाचं काय काय तत्व आहे. आज मी विदर्भात आलेलो आहोत, तर तळेगाव या ठिकाणी आलेलो आहोत. हां.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
याचं महत्व सांगता येईल का आजी तुम्हाला?
काहीच नाही, मला काही समजत नाही.
हे नाही, बरं बरं बरं, नाही नाही झालं हो का?
नाही समजत, नाही
तर खरोखरच बांधवांनो, म, उपासक उपासिका मित्रांनो, तर खरोखरच आज आम्हाला आनंद झाला या ठिकाणी आजीला बोललो बसलो. तर खरोखरच आजी सुखी राहावा, आनंदात राहावा. आता अ, आम्ही चाललेलो आहोत. तर जय भीम म्हणा, एक लाईक करा म्हणा,
जय भीम. एक लाईट करा, लाईक करा, जय भीम करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आजीसाठी आणि जय भीम असं करा.
जय भीम.
आ, जय भीम, जय भीम. <laughs>